नमस्कार, police bharti व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न. तर आज आपण पाहणार आहोत आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे क्रिस्टी कॉन्व्हेंट्री. प्रश्न दुसरा, वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट दोन हजार पंचवीसमध्ये भारताची कितवी रँक आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकशे अठरा. प्रश्न तिसरा, वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट दोन हजार पंचवीसमध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे फिनलंड. प्रश्न चौथा, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी कोणत्या स्वतंत्र सेनानीची मूर्ती स्थापन करण्याची घोषणा केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पोट्टी श्रीरामलू. प्रश्न पाचवा, रामनाथ गोयंका उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये डंकी रूट रिपोर्टिंगसाठी कोणाला सन्मानित केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मृदुलिका झा यांना. प्रश्न सहा, कोणत्या राज्यातील बेगमपेट रेल्वे स्टेशन पूर्णपणे महिला कर्मचारी असणारे स्टेशन ठरले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न सात, भारत आणि फ्रान्स यांच्यात कोणत्या कालावधीत तेवीसवा वरुण नौसेना अभ्यास आयोजित करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकोणीस ते बावीस मार्च. प्रश्न आठ, जागतिक जल दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे बावीस मार्च. प्रश्न नऊ, अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्देशांक भारत तेहतीस देशांपैकी कितव्या क्रमांकावर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चोवीसव्या. प्रश्न दहा, तेलंगणाचे राज्यपाल कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे जिष्णुदेव वर्मा. प्रश्न अकरा, कोणत्या राज्य सरकारने प्रति व्यक्ती पन्नास रुपये पर्यटक शुल्क आकारले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिक्कीम. प्रश्न बारा, सिक्कीमचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्रेम सिंग तमांग. प्रश्न तेरा, नॉर्वेजियन सरकारने दिलेल्या दोन हजार पंचवीसच्या हॉलबर्ग पुरस्काराचे विजेते कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे गायत्री चक्रवर्ती स्पिवाक हे. प्रश्न चौदा, अलीकडेच तेलंगणाने इतर मागासवर्गीय ओबीसी वर्गाचे आरक्षण ते तेवीस टक्केवरून कितीपर्यंत वाढवले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बेचाळीस टक्के. प्रश्न पंधरा, लचित बारफुकन पोलीस अकॅडमीचे उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री यांनी कुठे केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आसाम. प्रश्न सोळा, आसामचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे हेमंता बिस्वा शर्मा. प्रश्न सतरा, अलीकडेच आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र संघाने कोणत्या ग्रहाच्या एकशे अठ्ठावीस नवीन चंद्रांना मान्यता दिली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे शनी. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.